भावा फक्त एकदा ठरव की हे मला करायचंय. कारण भावा लोकसभा आली तू गप्प असतो, विधानसभा आली भावा तरी तू गप्पच असतो. अरे कमीत कमी महानगरपालिका तरी भावा, जे तुझ्यासाठी जीवाचं रान करतात, रक्ताचं पाणी करतात भावा, त्यांच्या घरात सुखाचे चार घास त्यांनी खाल्ले. युती आघाडीचा तमाशा मंडळ खर तर ज्या पद्धतीचं आरोपारांच्या फैरी असतात, ज्या पद्धतीने एकमेकांना अडवायचं आणि एकमेकांना झिरवायचं, ही जी काही राजकीय खेळी आहात असतात, त्याच्यापेक्षा आता पुढे गेलंय राजकारण. राजकारण एवढं वाईट झालंय, घाणेरडं झालं, परंतु त्या सगळ्यामधून सुद्धा भावा तू लढलं पाहिजे. भावा तू काहीतरी करून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे. भाऊ तू गावात काम करतोय, भाऊ तू तालुक्यामध्ये झळकतोय, भाऊ जिल्ह्यामध्ये तुझं प्रचंड नाव आहे, पण भावा तुला संधी मिळत नाही, तुझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. भावा तुझ्याकडे तुझ्या नेत्याचं लक्ष नाही, कारण नेत्याकडं डावे उजवे, राईट हँड लेफ्ट हँड बरेच आहेत. भावा तू असं काहीतरी कर, ते मिळव, ते तुला मिळालं पाहिजे. भावा तू जर आज लढला नाही तर नंतर भावा तुला काहीच किंमत राहणार नाही. भाऊ तू महाराष्ट्रातून असशील, पण भावा तू पहिला मराठवाड्यात राहतोय. भाऊ तू विदर्भाची शान आहे. भावा पश्चिम महाराष्ट्र तू हवा करतोय. आणि भावा सगळ्यात महत्वाचं, कोकणामध्ये तुझी जी इमेज आहे आणि मुंबईमध्ये तुझे काही स्थान निर्माण केलंय भावा, महाराष्ट्र तुझा आहे. महाराष्ट्र तुला आता ओळखायला लागलाय तुझ्या भूमिकेमुळं. फक्त भावा तू तुझा प्रॉब्लेम असा आहे की तुझे कान फार हलके आहेत आणि हलक्या कानाचा माणूस भावा कधीच पुढे जात नसतो, कारण भावा दुसरे चांगलं कधीच सांगत नाहीत. भावा दुसरे तू पुढे गेलेला त्यांना कधीच सहन होणार नाही. आणि भावा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या खिशात एक रुपया नसू दे, पण तुझ्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य भावा तू जग विकत घेऊ शकतो, एवढी ताकद तुझ्या साधेपणात सुद्धा आहे. म्हणून भावा तू खचायचं नाही, तुला तुझं फक्त नेतृत्व दाखवायचंय, कर्तृत्व सिद्ध करायचंय. भावा एक गोष्ट फक्त लक्षात ठेव, तुझे जे मित्र आहेत, तुझे जे सहकारी आहेत, भावा तुझ्यासाठी जे जे दिवस रात्र पळतायत, फक्त त्यांना सांभाळण्याचं काम कर, त्यांना विश्वास देण्याचा आणि त्यांच्याकडून विश्वास संपादन करण्याचं काम कर. भावा अजून एक गोष्ट लक्षात ठेव, जे तुझ्यासाठी जीवाचं रान करतात, रक्ताचं पाणी करतात, भावा त्यांच्या घरात सुखाचे चार घास त्यांनी खाल्ले पाहिजेत, ते आनंदात राहिले पाहिजेत आणि त्यांना वाटलं पाहिजे, त्याच्या कुटुंबातल्याला वाटलं पाहिजे, भावा तुझ्यासोबत राहणारा प्रत्येक माणूस सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात आहे. ऐश्वर्य हे पैशाचाच भावा देशील तू, याच्यापेक्षा विचारांचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ऐश्वर्य सुद्धा दे. भावा, अजून एक गोष्ट तू समजून घे, तुला स्पर्धक जास्त असतील, जास्त येणार आहेत, जवळचाच तुला तुझ्या पायात पाय घालून पाडण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. भावा, तू तुझ्या लक्ष जे ठरवलंय, जे तुझं एम आहे भावा, त्याच्यापासून तू अजिबात दूर जायचं नाही. त्याचं कारण भावा तेच आहे की तू जे करू शकतो जगात कुणीच करू शकत नाही, पण तुला ती करण्याची हिंमत येईपर्यंत तू गळाटून खाली पडतो. भावा, फक्त एकदा कॉन्फिडन्स हलवून टाक रे. भावा, फक्त एकदा ठरव की हे मला करायचंय. कारण भावा, लोकसभा आली तू गप्प असतो, विधानसभा आली भावा तरी तू गप्पच असतो. अरे कमीत कमी महानगरपालिका तरी भावा लढ तू, किंवा नगर परिषद लढ. अरे भावा, नाही जमलं तर गावाकडं ग्रामपंचायत लढ, आपलं गावाकडं पण मतदान आहे. भाऊ काहीच करायला तयार नाही. अरे भाऊ, तुला दिल्लीचा नेता ओळखतोय म्हणजे तू सरपंचापासून कुठल्याही पदावर असू दे, पडेल त्या प्रत्येक पदावर तू काम करण्याची तयारी ठेव. आणि भावा, सगळ्यात महत्वाचं, तुझा जो गावगाड्यात, तालुक्यात, जिल्ह्यात, माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये, चळवळीमध्ये, विचारांच्या सगळ्या लोकांमध्ये जी काही ओळख आहे भावा, तुला ब्रँड म्हणूनच ओळखलं जातंय. पण ब्रँड म्हणून तू काम करत नाही ना, हा तर भावा तुझा प्रॉब्लेम आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, भाऊ जर मोठा असेल तर मग सगळी लोक आणि समाज मोठा असतो. भावानं समाजासाठी जर संघर्ष केला तरच कदाचित भावाला किंमत मिळणार आहे, नाहीतर ना घर का ना घाट का अशी परिस्थिती भावा लोकांची पाहिलेली आपण डोळ्यासमोर पाहिली. मग भावा, आता आम्ही सुधरायचं, पाठी शिरायचं का भावा तू काय करणार सांग, येतोय का आमच्याकडं? तर भाऊ विचार करतो आणि म्हणतो, माझ्या विचारांची उंची जिथं मोजली जाईल, माझ्या कर्तृत्वाला जिथं सन्मानजनक वागणूक मिळेल, भाऊ तसा एकदम ऍक्शन मोडवरच असतो. भाऊ अजून त्याच्या पुढे जाऊन म्हणतो की माझ्या लोकांसाठी, मतदारसंघासाठी, जो कुठला मतदारसंघ असेल, मला जे काही काम करायचंय ते ऐतिहासिक काम करायचंय आणि आजपर्यंत झालं नव्हतं आणि भविष्यात होणार नाही. पण मला असं काम करताना मला माझ्याच पक्ष नेतृत्वावर विश्वास ठेवून किंवा संघटनेवर किंवा प्रशासकीय यंत्रणेवर, अर्थात थोडक्यात जे तुम्हाला वेळोवेळी गाईड करतात त्या सगळ्या लोकांना मला जिंकण्यासाठी मी एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय.
पण भावा तू हे सगळं कर, हे सगळं तू केलंच पाहिजे. पण भावा कधीतरी कुठंतरी कुठल्या तरी क्षणाला एकदा पाठीमागं वळून मात्र पाहिलं पाहिजे. नाहीतर तू जर नाही कोणाकडे लक्ष दिलं, तू जर फक्त दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, भावा तुला काय किंमत राहणार नाही. आणि किंमत असली तरी तुझ्या स्वतः मनाला वाटणार नाही की माझी किंमत आहे. मैत्रीतलं हे संभाषण किंवा याच्यातून दिला गेलेला एक विचार हा एकच सांगतो की तुम्हाला मदत मागायला आलेला किंवा तुमच्याकडे असणारी संधी किंवा मिळणारी संधी ही मलाच मिळाली पाहिजे, मलाच मिळाली पाहिजे, मलाच मिळाली पाहिजे, सगळं मलाच मिळालं पाहिजे, अशी जर वृत्ती असेल तर ती काहीही कामाची नाही. नथिंग. असे लोक स्वार्थी असतात, यांच्यापासून सावध राहा. पण जे निस्वार्थी असतात, जे गाडी उभी करतात, जे शब्द देतात, जे शब्द पाळतात, हीच लोक आयुष्यात सगळ्यात मोठी असतात, टॉपला असतात. ते लक्षात ठेवा. भावा तुला सगळं मिळालं पाहिजे, फक्त तू सगळ्यांचा झाला पाहिजे, एवढंच माफक अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. भावा फक्त एकदा कॉन्फिडन्स हलवून टाक रे. भावा फक्त एकदा ठरव की हे मला करायचंय. कारण भावा लोकसभा आली तू गप्प असतो, विधानसभा आली भावा तरी तू गप्पच असतो. अरे कमीत कमी महानगरपालिका तरी भावा लढ तू, किंवा नगर परिषद लढ. अरे भावा नाही जमलं तर गावाकडं ग्रामपंचायत लढ, आपलं गावाकडं पण मतदान आहे. भाऊ काहीच करायला तयार.